नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. आजचा विषय आहे की नाटककार शंकरपाळ्या, चिलीम फुक्या, काय काय नावं द्यावं त्याला, काय काय पदव्या द्याव्यात. समाजाचं वाटोळं करणारा, समाजाची दिशाभूल करणारा माणूस काल राजकोट मालवण येथे गेला होता. छत्रपतींचा पुतळा पडला म्हणून बघायला गेला होता. तर छत्रपतींचा पुतळा पडला म्हणून हा माणूस बघायला गेला आणि जात असताना वाजत गाजत फटाके वाजवत हारतुरे घेऊन नाही का अगदी मिरवणूक काढून गेलाय. तुम्ही छत्रपतींचा पुतळा पडलाय म्हणून म्हणजे काल त्याची एक क्लिप फिरत होती, त्यांचं दुःख, त्यांना गैभरून आलंय, त्यांना भरून आलंय. कसलं भरून आलं आणि कसलं गैभरून आलं ते याला हारतुरे. मला सांगा, याने कुठं गाडी सुद्धा थांबवायला पाहिजे नव्हती कुणाला भेटायला. जर तुला खरंच छत्रपतींचा पुतळा पडला त्याचं तुला एवढं दुःख झालं होतं ना, तर तू डायरेक्ट तिथं जायचं होतं, हारतुरे घेत जायचं नव्हतं. तू म्हणायचं तो माझ्या राजाचा पुतळा पडलाय तिकडं आणि तुम्ही काय मला हारतुरे देताय, मला नकोय तुमचे हारतुरे. जोपर्यंत माझ्या छत्रपतींचा पुतळा पुन्हा जसाच्या तसा उभा राहत नाही तोपर्यंत मी कुणाचेच हारतुरे स्वीकारणार नाही. हारतुरे घेत गेलाय हा माणूस छत्रपतींचा पुतळा बघायला. जितके राजकारणी गेले ना आतापर्यंत तिथं राजकारण करण्यासाठी, म्हणजे पुतळ्याचं सगळ्यांनी भांडवल केलं, पुतळा पडला त्याचंही यांनी भांडवलच केलं. यांना फक्त काय आहे ना, पुतळा पडला त्याचं समर्थन कुणीच करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. परंतु तो एक अपघात आहे, ते मुद्दामून जाणून बुजून कुणी पाडला नाही. ज्यांनी तो बनवला ना त्यांच्यावर गुन्हे 100%. जो कारागीर असेल, जो मूर्तिकार असेल, ज्यांनी तो प्लॅन आखला असेल किंवा जो इंजिनियर असेल त्या गोष्टीचा, या सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. परंतु ना मोदी साहेबांना वाटलं असेल की एका वर्षात पुतळा पडावा, ना ज्यांनी उभारला त्यांना वाटलं असेल, अजिबातच नाही. परंतु त्याचं राजकारण काय केलंय बघा ना यांनी. ज्या वेळेला कर्नाटकातला पुतळा हटवला होता काँग्रेस सरकारने, त्यावेळेला कुठे गेले तुम्ही? हा पडलाय, हा अपघात आहे. कर्नाटकमधला पुतळा हटवण्यात आला होता, काँग्रेस सरकारच्या मंत्र्यांनी हटवला होता, मुख्यमंत्र्यांनी तिथला पुतळा. मग त्याच्यावर का नाही बरं ऑब्जेक्शन घेतलं, त्याच्यावर का नाही कुणी काय बोललं? किती रे नीचपणा आहे रे तुमचा. बरं, उद्धवचं पोरगं तर पारच गेलेत कामात ना. ती सुष्मिता मडक्या तोंडाची भुकायलाच ठेवलेली, तिच्याबद्दल काय काय बोलायचं, ते मडकी तर मडकीच ती, तिला भुकायलाच ठेवलं सुष्मिला. हे ना काय दोघंही बापले का ते जसं म्हणा शरद पवार तसे नाचत असतात. बरं, आणखी मला एक कळलं नाही की तिथं एवढा राडा, तेवढं एवढं हे केलं या सगळ्या लोकांनी, शरद पवार नाही गेला हो त्या ठिकाणी.
पुतळा पडलाय, जायला पाहिजे होता. रायगडावर गेला माणूस. हा माणूस एकच राहिलाय फक्त आता तमाशा घालायचा, बाकी सगळ्यांनी तमाशा घालून बसलाय त्या गोष्टींवर. सगळ्यांनी नाही का भांडवल केलं त्याचं. राहिलं सुईला हा पण गेला जरा नंगे, तो पण गेला हारतुरे घेत वाजत गाजत. आणि त्याचे लोक पुढं हा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे, ते पुढे एक गाडी चालती ती, आणि ती गाडी आता अशी पण सांगते बघा, जे लाईव्ह असतं का त्याच्या पेजहून, फॉलो करा पेजला, फॉलो करा, सबस्क्राईब करा, एक लाईक करा, तुमची एक लाईक फार महत्वाची आहे. म्हणजे काय माहिती का, यांना कळायला लागलं की लोक यांना पैसे देऊन आपण आणतो. बघा लक्षात घ्या, पैसे देऊन तुम्ही लोक आणू शकता, गर्दी दाखवू शकता, परंतु पैसे देऊन तुम्ही लोकांचं मत नाही घेऊ शकत, हे मात्र 100%. म्हणजेच काय तर लोकांच्या कमेंट, ज्या कमेंट असतात, लाईक असतात ना, नाही करत आहे तुम्हाला. यांना म्हणावं लागतं लाईक करा, लाईक करा, तुम्ही मनोज दादाच्या व्हिडिओला लाईक करत नाहीत, तुमचं एक लाईक सुद्धा फार महत्वाचं आहे आमच्यासाठी, तुमची एक कमेंट सुद्धा आम्हाला खूप बळ देतंय लढायला मनोज दादाला. लाईक करा, कमेंट, सबस्क्राईब करा पेजला. मोठमोठ्या सभा घेत आहेत आणि त्या सभेला काय सांगतायत, मनोज दादाच्या पेजला लाईक करा, मनोज दादाच्या पेजला सबस्क्राईब करा. काय काय कळेना झालंय मला तर. आता तर ते तो जो कोण आहे ना पेज चालवणारा, त्यांनी दणकाच लावलेला आहे, मनोज दादाच्या पेजला लाईक करा, मनोज दादाच्या पेजला सबस्क्राईब करा, तुमचं एक लाईक फार महत्वाचं आहे आमच्यासाठी. अच्छा आईला करा बाबांनो, मनोज दादा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे बघा येत आहेत, बघा रस्त्याने गर्दी आहे. म्हणजे यांना दाखवावी लागती जबरदस्ती, गर्दी नसती रस्त्याने. रस्त्याने आता काय होतं, गाड्या थांबवल्या जातात. गावठाण आलं, शहर आलं, त्या ठिकाणी नाही का गाव, आता हा काय ना हा येतोय म्हणल्यावर गाड्या थांबवतायत तिथले तिथले त्याचे कार्यकर्ते, आणि मग हे बघा गर्दी. अरे ती गर्दी नाही, त्या गाड्या रस्त्याने चाललेल्या आहेत, त्या तुम्ही थांबवलेल्या आहेत, याची गाडी चालली म्हणून गर्दी नाही. लोकांनी तुमच्याकडे कधीच पाठ फिरवलेली आहे हे मान्यच करावं लागेल. परंतु आजचा विषय काय आहे, तर आजचा विषय आहे की तुम्ही जरा छत्रपतींचा पुतळा पडला म्हणून गेले होते, तर तुम्ही हार तुरे स्वीकारत गेलात, फटाके उडवत गेलायत. तुम्ही कुठली लढाई लढून गेला होतात, कोणत्या मोहिमेवर गेला होतात, ती मोहीम तुम्ही जिंकली होती. आ कुठली मोहीम तुम्ही जिंकली होती, ती मोहीम तुम्ही फत्ते केली आणि म्हणून तुम्ही हार तुरे फटाके वाजवत गेले होते तिथे. आणि तिथे जाऊन काय ते बघतोय असं, काय अभ्यासक होता तो, काय तो तोंड करत ते, बाई ग बाई बाई बाई, इतका नाटकपंथी माणूस ना. फार ते तोंडाचं कसतरी करणं, फार ते बघणं. आणि ते तिथं एक गृहस्थ होते जे याला माहिती इतकी छान माहिती सांगत होते ते की कशा पद्धतीमध्ये पुतळा पडला, कसं ते झालंय का, इतकी छान. मग मी म्हटलं, मी तो व्हिडिओ बघत होते कुठल्या तरी चॅनलचा होता, म्हटलं यातला ना ढचा म पण कळला नसा ना हो काका त्यांना, कारण तुमची सांगण्याची पद्धत एवढी चांगली, याला फक्त गाडूनच टाकीन, संपूनच टाकीन, मारूनच टाकीन आणि पाडतच असतो आणि पाडच म्हणतो, काही येत नाही त्याला, त्याला दुसरं काहीच नाही. त्याच्यावरच त्याला डोक्यावर घेतला शरद पवार बाबांनी. शरद पवार बाबाला वाटलं नाही का कुठेतरी वाचला तर वाचला आपला पक्ष, म्हणून त्याला आपलं शरद पवार बाबा नाचवतो. तो म्हणून तसं नाही का, त्याने म्हणलं का असं, शरद पवार बाबा म्हणतो तुला सगळं पुरवलं जाईल, तू फक्त नाच नाच फक्त त्याला. बघा आणखी एक मुद्दा सगळ्यात महत्वाचा आजचा, हा मुद्दा फार महत्वाचा आहे, लक्षात घ्या. तुम्ही मराठ्यांना निवडून द्यायचं, हा बघा मराठ्यांना निवडून द्यायचं, परंतु देवेंद्र फडणवीसने उभे केलेल्या माणसांना निवडून द्यायचं नाही. म्हणजे तो मराठा जरी असेल देवेंद्र फडणवीसने उभा केलेला तरी त्या उमेदवाराला पाडायचं, बरं का. यांनी उभे केलेल्या माणसांना निवडून द्यायचं असं याचं म्हणणं आहे. मी सांगेल ना त्याला निवडून द्यायचं, परंतु फडणवीसने आणि भाजपने त्यांच्या पक्षाचा मराठा जरी असेल ना तरी त्याला पाडायचा. हा एका ठिकाणी काय म्हणतो, आणखी याचा कार्यकर्त्यांचं काल एक मी पोस्ट वाचली की आपल्या माणसांनी आपल्याला फसवलं तरी चालेल, परंतु आपल्याच माणसांना निवडून द्या. बघा, भाजपच्या माणसांना निवडून द्यायचं नाही, आपल्या माणसांनी फसवलं ना तरी चालेल, पण फडणवीस नको आपल्याला. मला एक सांगा, फडणवीसचे किती नातेवाईक आहे राजकारणामध्ये? ब्राह्मण समाजाचे किती लोक आहेत आमदार खासदार? महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 70% मराठा आहे हो, 30% दुसऱ्या समाजाचे असतील, 60-70% मराठ्याचे आहेत. अरे मग तुम्ही कसं काय बरं फडणवीसवर खापर फोडताय? काय कसली भंकसगिरी? काय म्हणतोय हा बाबा की मी म्हणून त्यांनाच मतदान करा, आपले मराठी आपली माणसं निवडून द्या. बघा मग फडणवीसने उभे केलेली ती पण मराठीच आहेत ना, नाही त्यांना पाडा. का तर ती फडणवीसने उभी केली, ती भाजपने उभी केली, फक्त फडणवीस. हा म्हणत नाही की राष्ट्रवादीमधले सुद्धा तुम्ही पाडा, उबाठा गटाचे पण पाडा. नाही, हा म्हणत नाही, फक्त हा फडणवीस. आता तो फडणवीस ओनली वन, म्हणजे इतके दिवस तरी नाही का शिंदे साहेबांना पण शिव्या द्यायचा, अजितदादालाही शिव्या द्यायचा, आता फक्त फडणवीसची माळ जपणं लावली त्याने. कारण ज्या वेळेला लोक त्याला हा प्रश्न विचारायला लागले की अरे सरकार तर तुमचं आहे मराठ्यांचं, मग तू शिव्या कुणाला देतो, फडणवीसला का देतो आणि का बरं शिंदे साहेबांना पण शिव्या देतो तू? नाही, म्हणजे हा प्रश्न लोक विचारायचे की तुमचंच सरकार आहे मराठ्यांचं, मग तू शिंदे साहेबांना का शिव्या देतो? शिंदे साहेब गरीब मुख्यमंत्री झालेला तुला, मग याला ते जास्त, याला वाटलं अरे नाही, लोकांच्या लक्षात यायला लागलं की मी महाविकास आघाडीला टार्गेट करतोय, मग आता काय करायचं, मग फक्त फडणवीस. आता फक्त फडणवीस फडणवीस उठता बसता खाता पिता काय ना फार सगळीकडे फडणवीसच चालू आहे. ह्यानी उभे केलेले लोक निवडून द्या म्हणतो, मी उभे केलेले आपल्या लेकरांसाठी, आपल्या लेकरांसाठी आपल्या लोकांना मोठं केलं. मला सांगा आता हा म्हणतो आपल्या लोकांसाठी, फडणवीसने उभे केलेले पण माणसं समाजासाठी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात काम करण्यासाठी निवडून आलेले, परंतु ते काय काय त्यांची कमाई होत असेल त्यातलं ती लोकही देत नाही ना, फडणवीसची लोक देते ना शरद पवाराची लोक देते ना उद्धव ठाकरेची लोक देते ना शिंदे साहेबांची लोक. म्हटलं कुठले, म्हणजे मला एकच सांगायचंय, कुठलेही आमदार खासदार निवडून येते त्यांना जे काय कमाई असेल त्यांची किंवा त्यांचा जो काय पगार असेल किंवा त्यांचं जे काय त्यांचा भ्रष्टाचारातून पैसे सगळेच करतात जमा. मी कुणाचाही पाठराखण करणार नाही या बाबतीतमध्ये, भ्रष्टाचाराच्या बाबतीतमध्ये. त्यातलं ते लोक म्हणतायत का असं की नाही हे माझं गाव आहे, मी आता यातले एवढे पैसे खाल्लेत मग हे माझ्या गावासाठी लागू दे, माझ्या गावातल्या लोकांना देऊ दे, म्हणतायत का? नाही. त्यामुळे यांनी निवडून दिलेले लोक सुद्धा त्याचाच विचार करणार आहे. लांब कशाला जाता? आता त्या बजरंग बाप्पासाठी याने एवढी माती खाल्ली तिथं, आणि बजरंग बाप्पांनी काय केलं तिथं, तो कोल्हे म्हणतो ओबीसीतनं त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, तो बजरंग बाप्पा तिथं वाजवतोय टेबल. अशी तर येड्या डोक्याची असतात बघा, अशी तर येड्या डोक्याची असतात. एका मुसलमानाने त्याला फोन केला बजरंग बाप्पाला की तुम्ही विशाळगडावर काहीच बोलले नाही. तो म्हणतो तो माझा भागच नाहीये, विशाळगड काय माझ्या जिल्ह्यात येत नाही, आता काय कुठं पण काही झालं तुम्हीच बोलू का? हे असले आडांचोट माणसं असतात, बावळट माणसं असतात आणि अशी लोकं असतात निवडून दिलेली. सो मला एकच म्हणायचंय, आपल्याला थोडंसं कुठंतरी संवेदनशील सरकार हवंय. भ्रष्टाचार सगळीच करतात, कुणीही धुतल्या तांदळाचे नाही, परंतु किमान थोडंफार आपल्याला आहे ना मोकळा श्वास घेऊ दिला पाहिजे, आपल्याला बोलू दिलं पाहिजे, थोडंसं आपल्या बोलण्यावर त्या लोकांनी कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा जे 2.5 वर्षात केलं, मी तर ते दररोज पाडा तो तुमच्या पुढे म्हणणार आहे, 2.5 वर्षाचा पाडा मी कधीच बंद करणार नाही, कारण विसरले नाही पाहिजेत तुम्ही लोक. 2.5 वर्ष यांचं सरकार होतं, आपल्याला डांबून ठेवलं होतं, आपल्याला बोलण्याची मुभा नव्हती, आपल्याला बोलण्याचा अधिकार नव्हता. आज यांचं सरकार आहे, मला सांगा, सगळे बोलतायत, कुणाला आतमध्ये टाकलं हो यांच्या सरकारने? कुणाला? तो रम्या पाटील, तो संभाजीनगरचा, दररोज उठून एखाद्या नेत्याला शिव्या देतो. पंकजाताई मुंडेंचं त्यांनी तर फार नवरा बिवरा काय काय काढला म्हणतात. मी ज्या वेळेला काल बोलले ना, बऱ्याच कमेंट मला लोकांच्या आल्या की त्यांनी पंकजाताईंना सुद्धा बोललेला आहे तो काय काय. म्हणजे असे नालायक नीच लोक आज महिलांवर दररोज काय काय घडतंय आपण बघतोय, आणि अशा लोकांना खरंच आत टाकलं पाहिजे, परंतु नाही करत हे सरकार. यांनी इतक्या शिव्या दिल्या त्या रम्यानी, काय केलं त्याला? डांबून ठेवलाय नाही, भेटला ना जामीन. जर त्यांनी ठरवलंच असतं तर कितीही त्याचं काही काढलं असतं, तिथं हजर केलं असतं कोर्टात मध्ये, ज्याच्या समोर त्याचे बरेच पुरावे दिले असते की हा असाच करतो, पण नाही त्यांनी तसं केलं. भेटला त्याला जामीन, आला तो बाहेर. त्या केतकीवर कोणत्या केस होत्या मला सांगा ना. तिला 3 महिने सडवली आतमध्ये. नवनीत राणा, रवी राणा दोघंही संविधानिक पदावर आहेत. फक्त आम्ही हनुमान चालिसा तुमच्या दारासमोर येऊन बोलू, आम्ही मातोश्रीवर येऊन हनुमान चालिसा पठण करू आम्ही, एवढंच बोलले होते ते लोक. दोघंही नवरा बायकोला तुम्ही संविधानिक पदावर असलेल्या लोकांना तुम्ही 14 दिवस आतमध्ये ठेवलं त्यांना जेलमध्ये. किती किती यांनी दादागिरी केली मला सांगा ना. मी काय बोलले होते कोरोना काळात मध्ये, मी काय बोलले होते की सगळ्या आमदार खासदारांना मी शिव्या दिल्या होत्या. मी काय एका पक्षाच्या दिल्या होत्या का? की सगळी आमदार खासदार बिळात लपून बसलेत, गरिबांवर लक्ष द्या, गरीब मरतोय त्याच्याकडे कुणीच बघत नाहीये. ज्या वेळेला तुम्ही निवडणूक येते त्यावेळेला तुम्ही निवडणुकीमध्ये प्रत्येकाच्या दारोदारी जाता, त्याच्या 4-4 वेळा पाया पडता निवडून येण्यासाठी, त्यांच्या दाराला माती ठेवत नाही. मग आता सुद्धा त्यांच्या दारी जा, त्यांना विचारा तुम्हाला काय हवं नको ते, त्यांच्या घरी मीठ पीठ आहे का बघा. याच्यात मध्ये माझं काय चुकलं होतं? दिले मी माझ्या भाषेत बोलले मी की माधुरचोद आहेत सगळेच आमदार खासदार, भिकारचोट कुठं बसलेत आता बिळाने लपून, बघा जरा कुठे आहेत ते. गोरगरिबांना गावाचे गावं वसाट पडली, हे माझं वाक्य होतं. ह्या गोष्टीवर माझ्यावर यांनी काय केलं माहिती का, श्वेता महालेला आमच्या तालुक्याच्या, कारण मी तिचं नाव घेतलं होतं, तर यांनी त्या श्वेता महालेला उभी केली की तुमचं नाव घेतलेलं आहे ना, माझ्यावर तसे गुन्हे दाखल होऊ शकत नव्हते. त्या श्वेता महालेला उभी केली या लोकांनी, याच हा भिकारचोट सरकारने, या महाविकास आघाडी सरकारने, आणि तिला तिथे गुन्हे दाखल करायला लावले माझ्यावर किती ठिकाणी. शिवाय शरद पवार गटाच्या पण माणसाने माझ्यावर शिक्रापूरमध्ये गुन्हा दाखल केला. इतके तर नीच लोक आहे, म्हणजे बोलण्याची मुभा नव्हती आपल्याला त्यावेळेला, बोलण्याची मुभा नव्हती. त्या बाईने माझ्यावर 5-5 केस केले तिकडं चिखली तालुक्यामध्ये. इतके नीच आहे लोक की म्हणजे जरा यांच्या मनासारखं नाही ना झालं, हे विरोधी पक्षाला पण, विरोधी पक्षातल्या पण माणसांना हाताशी घेऊन ना, फक्त एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला जर आतमध्ये टाकायचं असेल की हा आपल्यासाठी अपायकारक आहे पुढे जाऊन, कदाचित शरद बाबांनी त्याच वेळेला त्याला कळलं असेल की ही पुढं चालून आहे ना लय धोकादायक आहे आपल्याला, म्हणून टाका. त्याला वाटलं असेल सडू द्यायला आतमध्ये सडेली, परंतु कायद्यावर माझा विश्वास आहे. आणि ज्याच्या पुढं मी बोलली होती मी काय केलंय ते. हा 18 मिनिटं नॉनस्टॉप बोलत होते बरं का. मला 5 मिनिटं दिली होती फक्त बोलायला, मी 18 मिनिटं बोलत होते. मी 18 मिनिट नॉनस्टॉप बोलत होते की माझ्यावर मी काय केलंय, मी कुठला गुन्हा केलाय असा की माझ्यावर एकाच एकाच गुन्ह्यात मध्ये 5-5 ठिकाणी माझ्यावर केस होत आहेत, एकाच वक्तव्यावर 5-5 ठिकाणी, 5-5 जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी. आणि जजनी सुद्धा सांगितलं होतं की बाद झाला आता, हे थांबवा इथंच स्वतः. तुम्हाला फक्त तुमचे मुद्दे मांडता आले पाहिजेत. प्रत्येक लढाई तुम्ही जिंकू शकता एवढं लक्षात ठेवा. आणि त्याचं जिवंत उदाहरण मी आहे. मला कुठल्याही राजकीय पक्षाचा सपोर्ट नाही, कधी मी तो घेणारही नाही, परंतु चुकीला माफी नाही माझ्याजवळ. अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीदवाक्य आहे आणि मी ते आयुष्यभरासाठी जपेल. परंतु एकच सांगायचं की हा जे आता प्रत्येक ठिकाणी जाऊन भावनिक करतोय ना लोकांना, माझा काका येईन, माझा चुलता येईन, माझा मामा येईन आणि आमचा नेता येईन, त्याला निवडून देऊ नका. याचं म्हणणं आहे मी जो उभा करेल ना म्हणजे तो निवडून द्यायचा, शरद पवार गटात याला पाठवायचा. याचा ठरला आता हा निवडून देणार आणि शरद पहिला तू उभे कर, मुळात मध्ये तू उभेच कर आणि निवडूनही आण. तुला शरद पवार ती परमिशन जर देत असेल ना तर तू निवडून पण आण, मग बघू काय करायचं ते पुढं. सो सगळ्यांनी बघितलं असेल, <laughs> सॉरी खूप दिवसानंतर सो शब्द आला परत माझ्या तोंडात. तर सर्वांनी तुम्ही बघितलं असेल त्याचा तो काय झांकी प्यांकी कालचा दौरा, की तो छत्रपतींचा पुतळा पडला म्हणून तिथं भेट द्यायला गेला आणि जाताना हार तुरे घेऊन फटाके वाजवत गेलाय. सो याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला बरं वाटलं का हे? असं असा नेता हवाय, असंवेदनशील? ते उबाठा गटाचे लोक तिथं गेलेत आणि त्या गडाची तोडफोड केली यांनी, पडझड केली आहे. ह्यांच्या भांडणामध्ये अगदी हे सरकारी मालमत्तेचं म्हणजे शासकीय मालमत्तेचं किंवा जनतेची मालमत्ता आहे ती म्हणायला हरकत नाहीये, त्याचं नुकसान करतायत. हे दिसतंय तिथं ढळढळीत दिसतंय की त्या किल्ल्याचे ते दगड ज्या तटबंदी आहेत ते पडतायत म्हणून. मग यांच्या राजकीय फायद्यासाठी हे काही करतील का? हे खरं आहे ना, हे खरंच थांबलं पाहिजे, हे थांबलंच पाहिजे. ह्याच्यामध्ये ना सर्वसामान्य समाजाची फार हेळसांड होतीये. समाजाचे जे काय यांनी मुद्दामून हे भांडणं लावलेले आहेत, लक्षात घ्या की याच्यामध्ये सरकारला गुंतवून ठेवायचं, सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या अशाच दिरंगाई लागली पाहिजे त्याला, त्या समस्या सुटल्या नाही पाहिजेत, विकासाची कामं काही झाली नाही पाहिजेत. यांनी सरकारला असंच धारेवर धरायचं जेणेकरून सरकारला काम नाही करता आलं पाहिजे. म्हणजे यांना परत म्हणायला यांनी काय केलं, म्हणजे इतका नीचपणा नालायकपणा लावलाय ना, बाप रे बाप. काहीच कारण नसताना फक्त ओरडत फिरतायत, काहीच कारण नसतं फक्त ओरडत फिरायचं. इतकं बेकार यांनी राजकारण लावलेलं आहे ना. आणि काय कुठली नशा त्यांना चढलेली आहे माहिती नाहीये की बास आम्हीच येणार आता निवडून, आम्हीच येणार, जरांगेला आम्ही उभं करायला सांगणार माणसांना, ते माणसं निवडून येणार आणि मग आमचंच सरकार उभं करणार. इतकं यांना कॉन्फिडन्स आहे की आता त्या जरांगेलाही डोहाळे लागले मुख्यमंत्रीपदाचे. इकडं तर लागलेच आहे, इकडं त्या उद्धव ठाकरेला वाटतं मी होईल, कदाचित उद्धव ठाकरेच्या पोराला पण वाटत असेल मी होईल. हे यांच्यातल्या यांच्यात पण लागणार आहे आता उद्या. कारण आता तुम्ही बघा आमच्या पुण्यामध्ये काय झाले. पुण्यामध्ये ना भावाचं मर्डर बहिणीने केलं असं म्हणतात. इतकं खतरनाक राजकारण आहे. ते माजी नगरसेवक होता तो जो ज्याचं मर्डर झालं ना तो, हे इतकं विचित्र चाललंय ना की विचारायला नको. त्यातमध्ये हा जरांगे आणखी नाही का आगीत तेल ओढतोय. हा म्हणतो एका एका गाडीमध्ये 10-10 जण भेटायला येतात आणि ते 10चे 10 पण एक गेला की दुसरा येतो, म्हणतो मी पण लढू शकतो आमदार की माझं पण काम चांगलं आहे. तो गेला की तो, म्हणजे हा त्या गाडीतल्या गाडीत मर्डर करायला लावणार ह्या लोकांना. इतकं नालायकपणाचं यांनी कळस गाठलेला आहे. त्याच्यामुळं माझी जनतेला विनंती आहे की नाही, आता जे कोण आहेत ना थोडेफार त्याच्या मागं, त्यांनी पण मागं सरा खऱ्या लोकांनी. बाकी त्याच्या मागं जे आहेत ते तर राष्ट्रवादी काँग्रेसचेच लोक आहेत, महाविकास आघाडीचीच लोक आहेत आणि सर्वांना माहिती आहे. त्यामुळं त्याच्याबद्दल काय शंकाच नाही आहे की तीच लोकं त्याच्या मागं पळत आहेत. परंतु जी कोण असतील थोडीफार त्यांनी सावध व्हा आत्ताच. आणि त्यांना आता ही वेळ आलेली आहे म्हणायची. लाईक करा, फॉलो करा पेजला. संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा यांच्या पेजला लाईक करा, फॉलो करा ही म्हणण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. कारण त्यांच्या व्हिडिओला त्यांच्या लाईक नसतात, कमेंट नसतात आणि लोक बघतही नाही जास्त, कारण कंटाळले लोक. ते पाडूनच टाकीन, मारूनच टाकीन, गाडूनच टाकीन, चोपडा साफ करीन, लेकरं बाळ, करोडो नोकऱ्या. आता करोडो लोकांच्या पोरांना नोकऱ्याच कुठून काय पाकिस्तानातून आणायच्या काय काय माहिती. मला वाटतं करोडो करोडो मराठ्यांना नोकऱ्या द्यायच्या ना, तर आता बाकीच्या आजूबाजूच्या देशांकडनं पण आहे ना त्या नोकऱ्या उसण्या घ्याव्यात की द्या बाबांनो आम्हाला, तुमच्याकडे असतील तर. आता त्या भारतात तर नाही आहेत शिल्लक तेवढ्या, पण आजूबाजूच्या देशांकडनं आता हा याला निवडून द्या, हा आजूबाजूच्या देशांकडनं आहे ना उसण्या घेईन, नाही तर विकत घेऊन देईन त्या पोरांना नोकऱ्या. नाही तर आजूबाजूच्या देशांमध्ये लावेल, नाहीच इथं लागल्या तर तो शेजारच्या देशामध्येही जाईन उपोषण करायला, त्याचा नादच करायचा नाही. हां, तो त्यांनी सगळे सगळे घेतलेले आता. हा काय सांगायचं, त्याचे तुम्ही मुद्देच बघा, मला याच्यासाठी लढायचं, मला त्याच्यासाठी लढायचं. तो पण आला होता माझ्याकडं, हा पण आला होता. उपोषण बाबा की जय. चला या शंकरपाळ्यानी काय ना तर हरकत नाही. हा गेला राजकोटला पुतळा बघायला आणि हार तुरे स्वीकारत गेला. त्याच्यामुळं आपल्याला असा नेता हवाय का हे लक्षात ठेवा. अगो बाई, कोण आलंय हे? मनोज जरांगेचा लयच कट्टर आलाय बघा, काय बोलतोय बघा. स्क्रीनशॉट घेऊन ठेवते म्हणजे लोकांना दाखवायला की मनोज जरांगेचे कट्टर कसे आहेत बघा.
हिंदूंना आहे ना, हिंदू मुर्दाबाद म्हणतो होय रे भाड्या लांड्या, तुझ्या आईला तुझा बुडापासून कापून टाकला तुझा भिकाऱ्या हो. हिंदूंना मुर्दाबाद म्हणताय, पाठीमागं कोण आहे? पळू पळू मारलंय त्यांनी तुम्हाला. तुमच्या आहे ना कबरींमध्ये जाऊन विचारा, कान लावा, ते पण म्हणत असतील अरे शिवाजी के लोग है ना बाहर, ठीक से रहो. तुमचे जे आहेत ना औरंग्याच्या कबरीला कान लावा आणि विचारा छत्रपती शिवाजी महाराज कैसे थे. जो म्हणतो ना इस्लाम जिंदाबाद, तुमच्या इस्लामला कधीच गाडलंय माझ्या छत्रपतींनी. चालला इस्लाम जिंदाबाद, तिकडे जा पाकिस्तानला इस्लाम जिंदाबाद करायला. तुझ्या आईला तुझ्या. चला मस्त खा मस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.